त्र्यंबकेश्वर मंदिरात VIP दर्शनासाठी जास्त पैसे घेऊन खोटं तिकीट विकल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मंदिर ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित माचवे यांनी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. गुजरात राज्यातील सुरत येथील भाविकांसोबत हा प्रकार घडला असून थेट दर्शनासाठी असलेल्या 200 रुपयांची 3 VIP तिकीटं मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ भेटलेल्या एका व्यक्तीनं 2000 रुपयांना विकली. मात्र ही तिकीटं मंदिराच्या प्रवेशद्वारी असलेल्या संगणकीय स्कॅनिंग यंत्रानं स्वीकारली नाहीत. तसंच त्यामुळे फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय.
त्याला बोलायला लावा ना.
राजेश बोलायला लागला.
हां, बोल. मोठ्याने बोल.
कोणती वेबसाईट आहे ही?
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट.
हां, कशी ओपन करायची?
लिंकवर.
हां, लिंकवर.
हां.
नंतर काय करायचं?
Sign in.
Sign in कशावरती?
गुगल.
गुगलवर. मग ते हे काय झालं, ओपन झालं का?
हो, ओपन झालं. इथं फर्स्ट नेम येतं.
फर्स्ट नेम काय टाकायचं?
हो.
फर्स्ट नेम कोणतंही,
जे आपल्याला टाकायचं असतं ते.
काही पण टाकतो.
कोणतं?
गणेश. हां.
गणेश.
हां.
सरनेम आपण काही असं
शर्मा टाकू, शर्मा टाक.
टाक, सरनेम टाक.
कुमार.
कुमार, कुमार, ओके.
कुमार. हां.
इथं डेट येते आजची.
आजची तारीख.
हो, इथं टाईम असतो 7 तारीख.
हां.
इथं मेल, फिमेल, एज काय टाकायचं ते आपल्यावर.
मेल, वेज,
इथं ID proof काय टाकायचं आपण?
ID proof काय टाकलं तू?
आधार. आधार.
काय आधार कार्ड कोणताही टाकलं तरी चालतो का?
कोणतं टाकतो?
हां, ID number काय आता?
चार चार अंकी जरी असं टाकलं तरी एक्सेप्ट होतं.
चार अंकी तरी एक्सेप्ट करतं का?
हो.
त्र्यंबकेश्वर मंदिरात चिराग दालिया राहणार सुरत गुजरात हे सोबत 2 व्यक्तींना घेऊन दर्शनासाठी आले होते. मंदिराच्या उत्तर महाद्वारावर त्यांना एक अनोळखी व्यक्ती भेटली. त्यानं शॉर्टकट VIP दर्शन करून देतो असं सांगितलं. तसं त्याच्याजवळ असलेले त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे 3 लोकांचे प्रत्येकी 200 रुपयांचे असे 600 रुपये किंमत असलेले VIP ticket Dalia तसंच त्यांच्यासोबत असलेल्या 2 व्यक्तींना 2000 रुपये घेऊन विकत दिलं. सदर पास घेऊन ते VIP दर्शनासाठी उत्तर महाद्वार इथं आले. तेव्हा ते तिकीट स्कॅनिंग करताना खोटे असल्याचं दाखवत यंत्रणेनं अमान्य केलं. साहजिकच सुरक्षा रक्षकांनी त्यांना प्रवेश दिला नाही. संगणकीय प्रणालीमध्ये तिकिटावरील तपशील तसंच सदर भाविकाचा आधार कार्डवरील नाव हे दोघंही वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुमचं तिकीट अमान्य करण्यात आलं असं सांगितलं. आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात आल्यानं दालिया यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी ट्रस्ट कार्यालयात धाव घेतली. देवस्थान चेअरमन यांचे नावे लेखी तक्रार अर्ज दिला. त्यामध्ये तिकीट देणाऱ्या व्यक्तीचं वर्णन करण्यात आलंय. त्या व्यक्तीचं नाव नारायण असल्याचा उल्लेख अर्जात केलाय.
वास्तविक पाहता देवस्थान ट्रस्टचे ऑनलाईन तिकीट हे अहस्तांतरणीय आहे, तरी देखील नारायण नावाच्या व्यक्तीनं शॉर्टकट दर्शन देण्याचा आमिष दाखवून 200 रुपये दराचं तिकीट 2000 रुपयांना विकले. याबाबतचे CCTV footage तपासून पाहिले तसंच रोखून ठेवण्यात आले आहे. दिनांक 23 मार्च 2025 रोजी अमित माचवे यांनी दिलेल्या फिर्यादी अर्जावरून दिनांक 15 एप्रिल रोजी फिर्याद दाखल करून घेण्यात आली. याबाबत नारायण या व्यक्तीवर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. RB न्यूजसाठी मलिक शेख, त्र्यंबकेश्वर.